नमस्कार मंडळी, कसे आहात? आपुलकीचं कोकण या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी प्रशांत साळे आपलं स्वागत करतो. आणि आज मी आज 12 मार्च मी आज चाललो आहे. आमचा आजपासून खरा शिमगा चालू होतो, म्हणजे पालखी वगैरे सानेवरती वगैरे येते. काही ठिकाणी, काही गावामध्ये वेगळ्या ठिकाणी त्या दिवशीच म्हणजे काल त्यांच्याकडे माड आला, नंतर पालखी आली. आमच्याकडे अगोदर पालखी येते आणि नंतर मग माड येतो, म्हणजे उद्या आमच्याकडे माड येणार. आज आमची पालखी सानेवरती आज सजवली जाणार, सहान सजवली जाणार. ते आज आम्ही आता तिकडे चाललो आहे. आज आमचं कुळेवाशी गाव हे, ते गावामध्ये वंदन कसा साजरा केला जातो तो तुम्हाला मी थोडक्यात मी दाखवतो. चला तर मग माझ्याबरोबर आज आपण 12 मार्च आहे, आज आपण सहान सजवण्यासाठी आणि पालखीचं रूप लावण्यासाठी आज आपण सानेवरती जाऊया. चला या.
मधलं मधली हे बघा. हा, वळून घ्या ती तुमच्याकडे वळून घ्या अशी. हा, वळून घ्या, लूज पडते.
एका निशाण्याची झाली तयारी वाटतं सजवणं.
हे आता दुमडलेलं आहे ना, तर वरती
हा
थांब थांब, ते घेतलं याच्यावरती कर.
हो संतोष भाऊ नमस्कार हो.
हा.
तू दिसता संतोष फोटो काढता, माझा येतोय का नाही?
म्हणजे काय? हा म्हणजे काय, सर्वांचा येणार.
खांद्यावर पण येईल ना.
हा म्हणजे काय,
ही अशी घे, अशी घे, मग ती बरोबर येईल. अरे अशी घे ना, तो कसा गडी मारतोय बघ ना.
लांबडा नाही काय आले मगासारखा मुलगा असायचा.
साक्षी, हे बघ, हे इथे आलं. हे काय फक्त इथं टाका मारायला लागणार आहे. टाका मारायला.
हे बघ, हे साक्षी, हे बघ, असं आलं पाहिजे ना असा.
ह्यालाच खालची हे लावलीस मारा.
हे बघ काकी, असं आलं पाहिजे.
म्हणूनच म्हटलं मी ह्या असू देत, ह्याच असतील त्या या बाजूलाच ठेव ह्या आणि ही बाजूला ठेव.
मागे असं घे, असं घे.
हे कसं फटफट नेलंस ना तर मस्त येतो ते. एकदम तू दमात घेतलंस ना.
नाल वाजव ना टप टप टप, म्हणजे हे आपलं आपलं येईल.
दे. दे. दे.
फटाफट फटाफट.
दे.
हो गावकर, काय बोलत नाही, शांत राहिले, मजा बघताय गाव.
गेला तिकडे.
तू व्यवस्थित शूटिंग करा. हा.
म्हणजे काय?
आणि नेटवर्क टाकून टाक.
हा
काय चुकलात?
बघत राहतो ना,
हा काय रे असं म्हणून तुम्हाला मी शिकलो.
सांगतो का
अरे काय दिलं होतं दे आता दे.
आता जे काय
फिरलाय कुठं तुझं? अरे इकडे फिरव, हातातलं फिरव,
हा
हा.
फिरव अजून.
फिरला फिरला, अजून अजून अजून. हा आता बरोबर आहे, आता बरोबर.
हा मग दे तिकडे, तिकडे घे, तिकडे तुझ्याकडे दे, माझ्या हातात दे पटकन दे राजू.
शांत राहा, थोडं असं वरती. हा असं. हा नाही म्हणजे उचलाय.
अरे बघा, बघितल्याशिवाय कसं.
अरे थांब हे.
हा हा घ्या, खाली जरा, खाली कर ना, जास्त वरती नको.
कुठलं पांढरं संपलं राहिला गॅप कसा दिसला तुमचा? ए पांढरी पुरते बस झाली रे.
कुठं राहिला?
नाही ते बरोबर आहे, ते येईल ते.
पुरतंय ना, पुरतंय ना?
जास्त ताणलेलं नाही.
हा पुरताय पुरताय. हे पांढरा.
हा बस, तिथलं तर पुढे टाकून घे. धार फक्त जरा पुढे ठेवा, किनार किनार जरा पुढे घे. हे व्हिडिओ शूटिंग कर रे आमची, समजायला पाहिजे ना. ए प्रशांत ग्रुपला.
होय होय होय. गावात कोण होते?
हा हे करतात बघ काम. थांबा जरा आता तिकडचे बांधताना ना कॉर्नर बिर्नर आहेत ना त्या दोन.
झालं काम संपूर्ण झालं.
मग ते साईड आहे. मग हे शोधायचं कोणी मग?
हे कापडा ठेव.
घे तू आता हातात वाटी धरून ठेव, प्रत्येक जण घेते.
हा, मग घेतील घेतील.
हा, घेते घेते. दे, अशी पुढे कर, पुढे कर वाटी.
द्या.
बस या ना, द्या.
हे फोटो काढायला.